तर हाय हॅलो फ्रेंड, सगळ्यांना माझा नमस्ते. आणि आज आहे ना म्हणजे काहीतरी युनिक विषय घेऊन आली आहे मी. या विषयावर मला मेन म्हणजे बोलायचं तर नव्हतं, पण आज म्हटलं चला बोलूच म्हटलं, कारण की असे लय कमेंट्स होते की म्हणजे मनाला लागल्या अशा कमेंट्स होत्या. पण अशा लोकांच्या इकडे मी काही लक्ष देत नसते, कारण की माझं आता न्यू न्यू चॅनल आहे आणि आत मला काही फरक पडत नाही, कारण की माझ्या घरचे माझ्यासोबत आहेत ना. कोणत्या कशा बी कमेंट्स आल्या ना मला काही फरक पडत नाही, कारण की आपल्या घरचे आपल्यासोबत आहेत, तर लोकांच्याकडे काही लक्ष गिक्ष द्यावं नाही लागत. त्यांच्या इकडे लक्ष द्यायला ना तर मग फार काही हे होते, पण मी काही लक्ष देत नाही त्यांच्या इकडे. पण म्हटलं चला आता तुम्हाला पण सांगू कोणत्या अशा कमेंट होत्या की बा मनाला लागल्या ते, पण काही लक्ष द्यायचं नाही त्या कमेंटवर. असेच लोक भुकत राहतात आणि तसेच भुके द्यायचे त्यांना. म्हणून मग आज त्या टॉपिकवर काहीतरी बोलते मी. आता या टॉपिकवर तुमचं काय म्हणणं आहे ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. सर्वात आधी तर आमच्या इकडचा तुम्हाला व्ह्यू दाखवतो मी. हे पहा, एकदम भारी वातावरण आहे. तिकडे मागच्या साईडनं आहे ना, तिकडे मस्त नदी आहे मोठी, आमच्या गावची खूप मोठी नदी आहे. आणि हे पूर्ण असं हिरवं हिरवं राहते इकडे. हा हे मस्त इकडे असं हिरवंगार असते पूर्ण. आणि चला मग आपल्या आता टॉपिक वड वळू आपण. आता काय टॉपिक होतं मी तुम्हाला सांगते. पहिले थोडंफार बसून घेते, कारण उभ्या उभ्यानं बी थोडंफार हे होते. आता काय हां काय टॉपिक सांगत होती मी काहीतरी आहे ना. तर टॉपिक आ हा आहे तो की एका दादांनी मला अशी कमेंट केली होती की ताई तुमचं नाक लय मोठं आहे, कमेंट हे होती. आणि काही दादा म्हणतात की ताई तुमचे केसच चांगले नाहीत, काही ताई तुमचे डोळेच चांगले नाही, तुम्ही चांगलंच दिसत ना. पण काय असं दिसण्यावरूनच काही असं माणसाला जज केलं जाते का? मला तर तसं काही वाटत नाही की आपण चांगलं दिसायला असलो कीच म्हणजे चांगलं असते म्हणून. कधी पण माणसाचं मन बघायचं, दिसते कसं ते नाही पाहायचं की कोणता माणूस कसा आहे कोणता माणूस कसा आहे म्हणून. आणि हो मी म्हणते माझं नाक मोठं आहे, माझे केस व्यवस्थित नाही आहे, असे कुरळले कुरळले केस आहेत, पण मला मी आवडते, मी माझ्या घरच्यांना आवडते, हे माझ्यासाठी खूप महत्त्वाची गोष्ट आहे आणि खूप महाग गोष्ट आहे. काय म्हणतात ना, घरच्याला आवडलं म्हणजे मला कोणाचं काही घेणं देणं नाही, कारण की माझ्या नवऱ्याला मी पसंत आहे आणि त्यांनी मला असंच पसंत केलं. काही मी असं नव्हतं की बा लग्नाच्या वेळेस मी काही डुप्लिकेट नाक वगैरे बसून आली असेल म्हणून. असंच असंच नाक माझं पहिलूनपासून आहे आणि आता बी तेच आहे आणि शेवटपर्यंत पण तेच राहणार आहे. त्यात काही बदल होणार नाही की हो बा की आता नाही तुम्हाला नाही आवडलं तर मी माझं नाकच चेंज करून टाकते, असं काही नाही. असं खूप जणांच्या कमेंट असतात अशा, आणि असं नाही की मग आपल्याला अशाच कमेंट येतात म्हणून, तसं काही नाही आहे. काही काही चांगल्या पण कमेंट असतात. एवढे म्हणजे या दुनियेत आहे ना एका विचाराचे लोक नसतात आणि एकसारखे लोक पण नसतात. कोणाचे विचार कसे, कोणाचे विचार कसे, आता आपण सगळेच विचार घेऊन बसणार नाही ना. तर म्हणून मग आता त्या विषयावर मी एवढंच बोलू शकते की बा मला काही करा नाही लागत, मला तुमचं काही घेणं देणं नाही. माझं नाक मोठं असो, माझे कान मोठे असो, माझे डोळे मोठे असो का छोटे असो, का तुम्हाला आवडो ना आवडो, माझं मी काम चालू ठेवते. आणि मला तुमचा म्हणजे काही असा हे विचार पाहिजे नव्हते तुमचे की माझं हे कसं आहे, माझं ते कसं आहे. मी याच्यावर यूट्यूबवर आली नाही की लोकांनी मला जज केलं पाहिजे की माझं नाक कसं आहे, काय कसं आहे. आणि हो, माझं नाक आहे मोठं, मी तर म्हणते, म्हणजे पहिल्यापासून मी म्हणते की माझं नाक खरोखर मोठं आहे आणि मला छान वाटते ते नाक, काही एवढं हे नाही. माझ्या घरच्यांना पसंत आहे, माझ्या नवऱ्यांना पसंत आहे, मी मला तुमचं काही घेणं देणं नाही. आणि मेन म्हणजे माझ्या घरचे एवढे चांगले आहेत, कारण की आता मी लाईव्हवर येते ना त्यावेळेस खूप दीदी मला असं विचारतात की ताई आम्हाला पण लाईव्हला या वाट या वाटते, बोला वाटते, आणि तुम्ही कसं कन्व्हिन्स केलं तुमच्या घरच्यांना, कसं काय म्हणजे विनंती कशी काय केली की बा मी लाईव्हला येते म्हणून. पण मी म्हटलं मला काही विनंती करायची काही जरूरत नव्हती, म्हणजे मी काही एवढा फोर्स केला नाही त्यांना. फक्त मला एवढं म्हणायचं होतं की मला यूट्यूबवर यायचं आहे आणि यूट्यूबवर व्हिडिओ काढायचे आहेत. तर ते म्हटले की बा तू काढशील व्हिडिओ, पण लोक काय म्हणजे लोक काय व्यवस्थित नसतात. सोशल मीडिया म्हटलं की एकसारखे लोक नसतात, एकसारखे विचारांचे लोक नसतात आणि अनेक प्रकारचे लोक भेटतात आपल्याला. अनेक प्रकारचे या देशात निरनिराळे लोक आहेत की त्यांचे विचार असे एकसारखे नसतात. आणि कोणी असते चांगलं असते, कोणी वाईट असते, कोणी कसं असते, पण आपल्याला जे करायचं आहे ना तेच आपण करायचं. कोणाच्या इकडे काही लक्ष द्यायचं नाही की हा कसा आहे बा, तो कसा आहे बा आणि आपल्याला काय म्हणते याच्या इकडे लक्ष न देता आपण आपलं काम सुरळीत चालू ठेवायचं, एवढंच माझं म्हणणं आहे. आणि हो, एक गोष्ट तर आहेच, म्हणजे मी यूट्यूब चालू केलं ना तर आता माझे तर काही एवढे सबस्क्रायबर नाही आहेत की मी लय असं म्हणजे काय म्हणतात त्याले, म्हणजे मोठं चॅनल आहे माझं आणि म्हणजे कोणी असं लय सिरियस घेईन म्हणून बा काही घेतलं नाही चालते सिरियस, कारण की ज्यांना माझं बोलणं समजते ना त्यांना बरोबर तेच लोकं समजू शकतात की काय म्हणजे काय भावना आहेत, काय कोणाचं मन कसं असते, काय कसं असते. आणि माझं तर एवढंच म्हणणं आहे, मी माझ्या घरच्यांना सगळ्यांना सांभाळू सांभाळून आहे, कारण की आमची जॉईंट फॅमिली आहे. म्हणजे आम्ही आमच्या सासू सासऱ्यामध्ये राहतो, आमचे सासू सासरे आम्ही सगळे एकत्रच अस असतो आम्ही. आणि मेन म्हणजे त्यांना कोणत्या गोष्टीची तकलीफ न देता आणि त्यां त्यांचं बी आम्हाला काही अशी तकलीफ वगैरे नाही आहे की असतात ना कोणते म्हणजे सून अशी करते बा की सासूबाई अशा बोलतात का तशा बोलतात, आमच्या घरात असं काही नाही आहे. ते मला समजून घेतात, मी त्यांना समजून घेते आणि माझा म्हणजे माझ्या घरचे बी मला सगळे सपोर्ट करतात. एवढ्यात माझा म्हणजे मला खूप अभिमान आहे या गोष्टीचा की माझ्या घरचे मला सपोर्ट करू राहिले म्हणून. आणि न्यू चॅनल असल्यामुळे माझे एवढे काही सबस्क्रायबर नाही आहेत आणि वाढतीलच, त्याच्यात काय. आणि अशा आतापासूनच जर आपण म्हटलं जाऊ द्या की आहे आपले सबस्क्रायबर वगैरे एवढे नाही आहेत आणि काही म्हणजे आपण आतापासूनच जर खचून गेलं तर मला नाही वाटत की पुढे जाऊ म्हणून आपण, कारण की अशा कमेंट्समुळे आणि अशा लोकांच्यामुळे, अशा विचारांचे लोक म्हणजे जे निगेटिव्ह विचार असतात त्यांचे, त्या लोकांमुळे जर आपण आतापासूनच हार मानली ना तर मग पुढे जाण्याचा रस्ताच बंद होऊन जाते. जो आपल्यासाठी खुलेला आहे तो बी रस्ता बंद होऊन जाते. आणि म्हणून मला असं वाटते की या अशा कमेंट्सकडे लक्ष न देता आपले जे काम आहे ना ते काम व्यवस्थित चालू ठेवायचे. आपल्या घरचे आपल्या पाठीशी आहेत, आपल्या सपोर्टिंग आहेत आणि सगळे एका विचाराचे लोक नसतात, अनेक प्रकारचे अनेक लोक आहेत. कोणाचे मन कसे, कोणाचे मन कसे. आता आपण काय असे मनात काही त्यांच्या मनात काही बदल घडू शकत नाही की बा तुम्ही असे काहून बोलता, कासाठी बोलता, त्याचे मन आहे ते बो बोलतात, आपल्याला काही करायचं नाही, झालं. एवढंच म्हणणं होतं माझं. आणि माझे व्हिडिओ बघा तुम्ही, सगळे व्हिडिओ बघा, कारण की मी काही कोणतं फिल्टर वगैरे लावलं नाही आहे. आणि फिल्टर म्हटलं तर फिल्टर एका पण व्हिडिओत नाही, जे नवीन नवीन व्हिडिओ असतील ना माहीत त्याच्यात म्हणजे आठ दहा व्हिडिओत असतील फिल्टर, पण आता जे नवीन व्हिडिओ टाकले ना मी, असं समजा की स्टार्टिंगपासूनच माझं काही कोणतं फिल्टर वगैरे नाही आहे. जशी मी रिअल आहे तशीच रिअल म्हणजे मी माझे व्हिडिओ बनवते आणि कोणतं काही वापरून काही हे नसते, माझा जास्त मेकअप पण नसते, मी अशीच साधी सिंपलच असते. आणि माझ्या घरच्यांना पण असंच आवडते, मला पण असंच आवडते, कोणाचं काही घेणं देणं नाही मला, बस एवढंच सांगायचं होतं.